आई, मी जाते. किती वेळा सांगितलं तुला, निघताना नेहमी येते असं म्हणावं. बर, हे घे, नाश्ता करून जा. ये नको आई, मला लेट होत्य, मी निघते. अग हो, पण मॅडम निघाल्यात कुठे इतक्या घाईने, तेही इतक्या छान तयार होऊन. अ ते आई, ते मी. अग हो हो, राहू दे, जा, पण लवकर ये. तुझे बाबा घरी यायच्या आत येतस तर ते तुला काही बोलत नाहीत, पण तरी तुला तुझ्या आजीचा स्वभाव माहीत आहे ना? ऐकू येते मला सर्व. वाया घालवा पोरीला लाडाने. एकुलती एक आहे म्हणून नको नको ते लाड पुरवा. तुम्हाला कोण म्हणणार बाई? तुम्ही तुमच्या मनाचे मालक. अहो आई, येईल की हो, काम आहे म्हणाली. सुट्टीच्या दिवशी ब्री काम निघतात तिला. नको तितकी सूट दिलीय तुम्ही मुलीच्या जातीला. कुठे तोंड काळ नाही केलं म्हणजे झालं. माजमेल म्हातारीच कोण येत्य इथे? तू कोणत्या दुनियेत आहेस राज? 3 वर्ष गेली, 3 वर्ष तू तिची वाट पाहतोय आणि तिने आज तुला इथे बोलवलं. तेही ती स्वतः नाही बोलली, मैत्रिणीकडे निरोप दिला. आणि तू तू थांब इथे येऊन वेड्यासारखा तिची वाट पाहत. 10च टायमिंग देऊन तू मात्र मला 9 वाजताच इथे घेऊन आलास. का? का तर जर ती लवकर आली तर तिला हे नको वाटायला की आपण आलोच नाही. अरे, तिलाही थोडी वाट पाहू द्यायची होती ना. तू इतकं 3 वर्ष थांबू शकला तर तिने जरा वेळ वाट पाहिली तर काय झालं? तू जरा गप्प रे, किती बडबड करतोय. आधीच इतका लेट झालंय, त्यात आज एकही रिक्षा येत नाहीये. काय मॅडम, मला विसरल्या वाटतं? मला इथेच टाकून जायचा विचार होता की काय? अग, तुला विसरून कसं चालणार? तुझीच तर वाट पाहत होते. हो का? चल खोटी. मला काय माहीत नाही का आज तुझी कसली लगबग चाललीय ते. मनातल्या मनात गुदगुल्या होतायत एका मुलीला. हम. अग नाही, तसं काही नाही. अच्छा, तर मग राहू दे, चल आपण घरी जाऊया परत. उगाच कशाला जायचं बीचवर? कोण वाट बघतन्य तिथे? चल चल चल, घरी जाऊयात. ये नको नको नको, तो वाट बघत असणार. 10चा टायमिंग दिला होता आणि बघ किती उशीर झालाय. ऑलरेडी 10:15 होत आलेत अग. ओहो हो, पण जाऊ दे, आज मी खूप खुश आहे की तू फायनली तुझ प्रेम त्याच्या समोर व्यक्त करणार आहेस. बिचारा, किती वाट पाहायला लावलीस तू त्याला. 3 वर्ष, बापरे. त्याच्या जागी कोणी दुसरा असता तर कधीच थांबला नसता इतकं.
म्हणूनच तर प्रेम आहे ना माझ त्याच्यावर. किती वाट पाहायला लावलीस. मला तर वाटलं होत वाट पाहतच म्हातारा होऊन असाच बिन लग्नाचा मरतो की काय. सॉरी, माफ कर मला, खरंच मी खूप त्रास दिला ना तुला. पण आता नाही. आता मी पुन्हा तुला कधीही त्रास नाही देणार. ये दादा, तो बॉल देना जरा. काहीही काय बोलतोय? माझ आयुष्य आहेस तू. हो, म्हणूनच तर तिने वर्ष वाट पाहायला लावलीस ना. अग आजच तर सुरुवात झाली आणि तू तर आताच मारायला लागली मला. पण एक बोलू? हम्म, बोल ना. धूळ साफ झाली हा शर्ट वरची. हा हा हा. तू ना. हा. जा. नाही हा. आता तुला कुठेच नाही जाऊ देणार. पण खरंच तुला एक विचारू का? हा, बोल ना. प्रेम तर तुझही होत ना माझ्यावर? मला कळत होत ते. मग तू इतका वेळ का लावला ते व्यक्त करायला? ओ, कोण आहात तुम्ही? कुठे नेताय तिला? सोडा तिला, सोडा तिला. पुन्हा हिच्या आजूबाजूला पण दिसायचं नाही. यावेळी फक्त नीट सांगतोय, लक्षात ठेवायचं. काय?